मला एक नंबरला कर निमू दे पोलीस प्रशासन आहे सर्व आरोपींना मोकळा लागलाच पाहिजे त्याच्या सुद्धा फुटेज लपवण्याचे काम पोलीस प्रशासनाने केले उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट मध्ये शाही फेक झाली त्यानंतर आज सोलापूर शासकीय विश्रामगृहात या घटनेच्या निषेधार्थ आयोजित बैठकीत बाचाबाची झाल्याचं समोर आलं या बैठकीनंतर आता संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांनी अठरा तारखेला अक्कलकोट बंदची हाक दिली आहे यावेळी संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांनी पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप केले ज्या हल्ल्यामुळं तमाम महाराष्ट्रातला बहुजन समाज दुखावला गेलाय त्याला एक नंबरला कारणीभूत हे पोलीस प्रशासन आहे ज्या पद्धतीने त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती त्यांनी दखल घेतलेली नाहीये पी राजेंद्र टाकणे स्थानिक भाजपचे आमदार तीन दिवस अगोदर आरोपी येऊन अक्कलकोटमध्ये रेकी करून जातात त्यांना ज्या स्थानिकांनी मदत केली आहे त्यांची नावं त्यांचा सीडीआर त्यांचे मोबाईलचे डिटेल्स हे डिपार्टमेंटने तपासलेलं नाहीत आमच्या सगळ्यात मोठ्या नेत्यावर हल्ला झालाय आणि प्रशासनानं एका दिवसात जामीन होईल अशी कलम लावली काल ज्यावेळेस आम्ही कार जाऊन भेटलो त्यावेळेस फक्त दोन आरोपीला काल अटक झाली आहे आणि त्यांना पीशी दिले आमची एकच मागणी आहे सर्व आरोपींना मोका लागलाच पाहिजे सर्व आरोपींना यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे यातला एक आरोपी पॅरोलवर बाहेर आलाय पॅरोलवर बाहेर आलेल्या गुंडाने सुद्धा हल्ल्यात सभा घेतलाय त्याच्या सुद्धा फुटेज लपवण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलंय त्यांनी हल्ला स्वतःवर झेलला आणि प्रवीण दादांचा जीव वाचवला जिथं निष्क्रिय पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने वागले त्याचा निषेध करून उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही सगळ्या यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही